patur panchayat समिती अंतर्गत येत असलेल्या ग्राम दिग्रस बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेतील आवारात मोठ्या प्रमाणात विषारी अळ्यांचा प्रादुर्भाव आढळून आला असल्याचे वृत्त अकोला न्यूज नेटवर्कने प्रसारित करताच वरिष्ठ अधिकारी व स्थानिक शाळेचे मुख्याध्यापक संजय बर्डे यांनी अळ्यांवर कीटकनाशकाची फवारणी केली आहे. यावेळी फवारणी करण्यासाठी पालकांमध्ये आनंद व्यक्त करण्यात आला, परंतु विद्यार्थ्यांना बसण्यासाठी वर्गखोल्या नसल्याने नाराजी व्यक्त केल्या जात आहे. यामुळे शाळेत विद्यार्थी ठेवावे की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. दिग्रस बुद्रुक येथील उत्कृष्ट शाळा म्हणून जिल्ह्यात ओळख आहे. सोबत चांगल्या गुणांमुळे आंतरराष्ट्रीय शाळेचा दर्जासुद्धा प्राप्त आहे. परंतु मागील दोन वर्षांपासून जीर्ण झालेल्या वर्गखोल्या पाडल्या होत्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना बसवण्यासाठी मोठी अडचण झाली आहे. याकरिता लोकप्रतिनिधी, शिक्षण अधिकारी यांनी तात्काळ दखल घेत या ठिकाणी शाळेच्या बांधकामाबाबत निर्णय घेऊन लवकर बांधकाम करण्यात यावे अशी मागणी गावातील ग्रामस्थ, पालकवर्गातून करण्यात आली आहे.